हिंदू धर्मात औक्षणाला शुभ मानले जाते. लग्न, मुंज, वाढदिवस, रक्षाबंधन, गृहप्रवेश अशा विविध शुभप्रसंगी त्या व्यक्तीच्या चेहऱ्याभोवती सुहासिनीने दीपयुक्त ताम्हणाने ओवाळण्याच्या क्रियेला औक्षण असे म्हणतात. औक्षणाचं महत्त्व आणि औक्षणाच्या तबकाची मांडणी सोबतच औक्षणाची योग्य पद्धत आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी मानसी आणि Lets Cook With Manasiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण तबकाची मांडणी कशी असावी आणि ह्या तबकात घेतलेल्या प्रत्येक एक साहित्याचं शास्त्रयुक्त पद्धतीने महत्त्व काय आहे ते पाहणार आहोत. तबक घेताना चांदी किंवा तांब्याचा ताम्हण घ्यायचं. स्टीलचं ताट शक्यतो वापर करू नये. माझ्या डाव्या बाजूला मी हळद आणि कुंकू घेतलेलं आहे. हळद आणि कुंकू डाव्याच हाताला का घ्यायचं, त्याचं कारण ते शक्तीचं प्रतीक आहे, म्हणून त्याची जागा डाव्या बाजूला योग्य आहे. त्यानंतर आपण सर्वात पुढे निरांजन ठेवलेली आहे. कापसाची किंवा तेलाची वात तुम्ही वापरत असाल ती तुम्ही ह्या निरांजनीत वापरू शकता. मी इथे तुपाची वात वापरली आहे. तुपाची किंवा कापसाची कुठलीही वात घेताना दोन ह्या संख्येत घ्यावी, म्हणजे समप्रमाणात. दिवा म्हणजे प्रकाश. व्यक्तीच्या आयुष्यात अंधार नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी यावी याकरता निरांजनेने ओवाळले जाते आणि निरांजनेचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडावा म्हणूनच तिला पुढच्या बाजूला ठेवलेली आहे. अंगठी आणि सुपारी ओवाळणाऱ्याच्या उजव्या बाजूला ठेवावी, म्हणजेच मी माझ्या उजव्या बाजूला अंगठी आणि सुपारी ठेवली आहे. त्याचं कारण म्हणजे अंगठी आणि सुपारी ही प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवाचे म्हणजे पुरुषतत्वाचे प्रतीक म्हणून ते उजव्या बाजूला ठेवावे. सोन्याने ओवाळण्याचा अर्थ म्हणजे सोन्यासारखे झळझळीत आणि निष्कलंक आयुष्य मिळावे. सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावे म्हणून आपण इथे सुपारीने औक्षण करणार आहोत. तसेच मी इथे तबकामध्ये कापसाचा वापर केलेला आहे. कापूस आपण ओवाळणार आहोत त्याच्या डोक्यावर ठेवायचं आणि म्हणायचं कापसासारखा म्हातारा हो, म्हणजे उदंड आयुष्य मिळू दे. इथे एक गोडाचा पदार्थ घेतलेला आहे, ते आपण औक्षण करतो त्याचे तोंड गोड करण्याकरता. तबकाच्या मध्यभागी आपण अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदा सर्वसमावेश असल्यामुळे केंद्रबिंदूला त्यांना स्थान दिलेले आहे. अक्षदासाठी तांदूळ जो वापरतात तो अखंड वापरावा आणि सोबतच तो पांढरा शुभ्र नसावा, त्याला कुंकू लावावे. तबकाची मांडणी पाहिली, आता औक्षण कसे करायचे ते पाहू. पाटाभोवती रांगोळी काढायची आणि त्या पाटावर ज्यांना औक्षण करायचं आहे त्यांना पूर्वा अभिमुख म्हणजे पूर्वेकडे चेहरा करून बसता येईल अशा पद्धतीने पाटाची मांडणी करायची. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर आपण औक्षण करणार आहोत ती व्यक्ती पुरुष असेल तर आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने कुंकू घ्यायचंय, कुंकू थोडंसं ओलसर करून घ्यायचंय आणि दोन भुवयांच्या मध्ये हे कुंकू लावून थोडंसं वरच्या बाजूला लावून घ्यायचंय. जर ती व्यक्ती स्त्री असेल तर अनामिकेने दोन भुवयांच्या मध्ये हळद लावून त्यावर कुंकू लावून घ्यायचंय.
नंतर अक्षदा घ्यायच्या, त्या त्यांच्या कपाळाला लावायच्या आणि उरलेल्या डोक्यावर वाहून द्यायच्या. असं करून झाल्यानंतर आपण तबक उजव्या बाजूने डाव्या बाजूला सावकाशपणे तीन वेळा फिरवून घ्यायचा. त्यानंतर सुपारी आणि अंगठी कपाळाच्या मध्यभागी लावायची आणि मग उजव्या खांद्यापासून डाव्या खांद्यापर्यंत आणून तबकाला स्पर्श करायचा. पुन्हा विरुद्ध दिशेने करायचं, डाव्या बाजूने उजव्या बाजूला, असं तीन वेळा करून घ्यायचे. म्हणजे सुपारी आणि सोन्याच्या अंगठीने ओवाळणी झाली. त्यानंतर हा जो कापूस घेतलाय आपण, कापूस ओवाळतो आहे त्याच्या डोक्यावर ठेवून उदंड आयुष्य लाभू दे असं म्हणायचं. त्यानंतर आपण जी मिठाई घेतलेली आहे त्याने तोंड गोड करायचं. अशा पद्धतीने औक्षण झाल्यानंतर जेव्हा औक्षणाचं ताट खाली ठेवाल तेव्हा थोड्याशा अक्षदा खाली ठेवायच्या आणि त्यावर तामण ठेवायचं. कधीही असंच तामण खाली ठेवू नये. अशा पद्धतीने मला माहीत असलेली औक्षणाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशा पद्धतीने मला माहीत असलेली औक्षणाची माहिती मी सांगितलेली आहे. ह्यामध्ये काही त्रुटी असतील किंवा तुम्हाला जास्तीची काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.